नमस्कार, AVP Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. न्यायाचार्य हरिभक्त पारायण नामदेव महाराज शास्त्री भगवानगड यांना मानणारा एक वर्ग आहे. तसेच वारकरी संप्रदायातील सर्वात विद्वान कीर्तनकार अशी सर्वसाधारण त्यांची ख्याती आहे. असे असले तरी आता ते वादाच्या भोवऱ्यात अडकले आहेत. काही दिवस आधी मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाने बीड जिल्हा गेल्या 2 महिन्यांपासून न्यूजमध्ये आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातून या घटनेचा निषेध नोंदवला जात आहे. यासाठी सर्वपक्षीय नेते मोर्चेही काढत आहेत, तर आरोपीला अटकही झाली आहे. हे सर्व प्रकरण आपण बघतो आहेच. या सर्व प्रकरणात वाल्मिक कराड आणि त्याचा बोलविता करविता धनी धनंजय मुंढे राजीनामाची मागणी जोर धरत आहे. अशातच आता धनंजय मुंढे यांनी भगवानगडाला भेट दिली आहे आणि ते तिथे मुक्कामीही होते. त्यानंतर धनंजय मुंढे आणि महाराज यांच्यात चर्चाही झाली. या सर्व विषयांवरून नामदेव महाराज शास्त्री यांनी पत्रकार परिषदही बोलवली होती आणि त्या पत्रकार परिषदेनंतर नामदेव महाराज शास्त्री वादाच्या भोवऱ्यात अडकल्याचे दिसले आहे. नेटकरी राजकीय प्रतिक्रिया देत आहे. असे असले तरी नामदेव महाराज शास्त्री यांनी जातीय सलोखा राखावा असे म्हणत देशमुख कुटुंबीय यांना गडाकडून सर्वतोपरी मदतीचा हात ही डील आहे. परंतु सर्व प्रकरणात 1.5 महिना शांत राहून धनंजय मुंढे यांच्या भेटीनंतर नामदेव महाराज शास्त्री यांनी घेतलेल्या भूमिकेमुळे सर्वच स्तरावरून महाराजांना टीका सहन करावी लागत आहे. तुर्तास एवढेच. भेटू पूर्ण व्हिडिओसह. धन्यवाद. अशाच नवनवीन माहिती आणि बातमीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक, शेअर नक्की करा. धन्यवाद.